नमस्कार, आपलं Kokani mulgi supriya माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर पाहूया उपासाची केळ्याची भाजी कशी करायची ते आपण पाहूया. हे सर्वप्रथम केळी स्वच्छ धुवून सोलून त्याचे काप करून घेतलेले आहेत आणि ते काळे होऊ नये म्हणून पाण्यामध्ये भिजत टाकलेले आहेत.
आलं आणि मिरचीचं पेस्ट टाकून घेतलेली आहे. आता त्यामध्ये केळी टाकूया. अशी केळी टाकून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ, ते सर्व मिक्स करून घ्यायचं आणि त्याला वाफेवरती शिजवून द्यायचं. आता त्याला वाफेवरती शिजवायला ठेवायचं. केळी अशा प्रकारे वाफवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये सुका खोबरा, शेंगदाण्याचं कूट हे सर्व एकत्रित करून घ्यायचं आणि थोडंसं पाणी, असं पाणी टाकून आपली भाजी अशी थोडीशी शिजून द्यायची.
अशा प्रकारे आपले उपासाच्या केळ्याची भाजी रेडी झालेली आहे. आपण पाहू शकता. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.